Praise the Lord. Happy life with Ritu आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्त चरणी हीच प्रार्थना, देव सगळ्यांना आरोग्य देव, आनंदी ठेव, सुखी ठेव, मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. तर हे पहा, वेळ आहे सकाळची. तर पप्पांचा नाश्ता वगैरे सगळा झालेला आहे आणि अर्धी माझी जेवणाची तयारी देखील झालेली आहे, पण तो व्हिडिओ शूट करता आला नाही कारण सकाळची खूप घाई असते. तर त्याच्या पुढचा जो व्हिडिओ आहे तो कंटिन्यू करते. तर मटकी रात्री भिजत घातली होती, ती धुवून आता त्या जाळीमध्ये ठेवलेली आहे मोड येण्यासाठी, जेणेकरून दुसऱ्या दिवशी छान मटकीची मोडं करता येईल. दूध तापवून घेते. इकडे जो कुकर दिसतोय तुम्हाला, तर गॅस शेगडीमुळे का उतार झाला तो बघा, तो कुकर अक्षरशः चुलीवर वापरून रापत नाही का तसा दिसतोय. तर कुकरमध्ये तेल घालून त्यामध्ये कांदा टोमॅटो छान परतून घेतलेला आहे आणि आज मस्त चमचमीत अशी भरली वांगी करणार आहे. तर बरेच दिवस भरली वांगी केली नव्हती, तर यापूर्वी तुम्ही बऱ्याच वेळेस ती रेसिपी बघितलेली आहे. भरली वांगी करणार आहे. इकडे दूध तापवायला ठेवते. तर पप्पांना वेळेमध्ये नाश्ता, औषधं वगैरे सगळं दिलेलं आहे. वांगी कापून पाण्यामध्ये ठेवली होती. तर आता हे बघा, यामध्ये थोडीशी हळद आणि हिंग घालते, कारण कांदा टोमॅटो छान परतलेला आहे. हळद हिंग घातलं ना तर छान चव येते. आणि भरल्या वांगीचा जो मसाला असतो म्हणजे स्टफिंग असतं सारण, त्यामध्ये खोबरं घेतलेलं आहे, भाजलेले शेंगदाणे, कोथिंबीर, थोडीशी हळद, कोल्हापुरी चटणी, मीठ असं घातलेलं आहे. भरपूर सारी कोथिंबीर घातलेली आहे. आणि हे पहा, पाण्यातून एक एक वांगं काढून लगेचच त्यामध्ये सारण भरून मी कुकरमध्ये जे कांदा टोमॅटो वगैरे परतून घेतलेलं आहे त्यामध्ये ठेवते. तर भरली वांगी वगैरे करताना प्रमाणाबाहेर मसाला घालायचा नाही आणि प्रमाणापेक्षा कमीही घालायचा नाही. तर भरली वांगी म्हटल्यानंतर ती छान भरलेलीच असायला पाहिजेत. तर बऱ्याच लोकांची भरली वांगी ही फेवरेट असतात. मला तर अगदी रोज दिली तरी मी आवडीने खाईन, इतकी आवडतात. पण जितका पदार्थ चवीला म्हणजे छान लागतो तितकाच आरोग्यावर परिणाम असतात, त्यामुळे सगळ्या गोष्टी प्रमाणातच खायच्या. तर सारण भरलेलं आहे, त्यात एक एक करून ठेवते. तर लगेचच पाणी घालायचं नाही, त्यामुळे असे अळणी लागतात, वांग्याची चव चांगली लागत नाही, त्यामुळे आधी वाफवून घ्यायची ती. तर इकडे थोडी भेंडी देखील धुवून घेते. तर रोज पप्पांना विचारावं लागतं कोणती भाजी करून देऊ, एक पालेभाजी तरी कंपल्सरी असतेच. तर पालकची भाजी नको बोलले ते, मग आमटीला काय करणार, म्हणून डाळ पालक करणार आहे जे सगळ्यांनाच होईल. आणि आमच्यासाठी भरली वांगी करते. तर पप्पांना काय वांगी खाणार नाहीत, ते उष्ण आहेत आणि सध्या त्यांना द्यायची नाही आहेत. तर इकडे पालक निवडून घेते, तिकडे भेंडी धुवून ठेवलेली आहे. तर पप्पांच्यासाठी तेवढीच भेंडीची भाजी करणार आहे. तर सगळ्या भाज्या सगळं पोषण गेलं पाहिजे. तर तुमच्यापैकी बघणारे बरेच जण विचार करत असतील किती पदार्थ असतात, तर आता तुम्ही फक्त मोजत चला. तर सकाळी पप्पांना नाश्त्यासाठी पोहे करून दिले होते, सकाळी नारळ पाणी दिलं होतं. तर आज ओट्यावर इतका पसारा दिसतोय म्हणजे कारण लागणारं सगळंच मी जवळ घेतलं होतं.
आणि हे बघा, तर पप्पांना नाश्त्यासाठी पोहे तर दिलेच होते. मग रोज रोज मुलं कंटाळतात पोहे खायला. तर हर्षू आहे, हर्षू गावी जाण्यापूर्वी इकडेच होता आमच्याकडे. मग म्हटलं बरेच दिवस झाले काही वेगळं असं केलेलं नाही आहे, तर इप्पी नूडल्स होते आणून ठेवलेले. मग तो बोलला की आज मम्मा नूडल्स बनव. मग मी बोलले ठीक आहे. त्याच्यासोबत मीही मग थोडेसे ते नूडल्सच खाल्ले, कारण मलाही पोहे खाऊन ॲसिडिटी झाल्यासारखं होत होतं. मग म्हटलं चला आज काहीतरी वेगळं. तर तिकडे चहा ठेवलेला आहे, मध्ये दूध गरम होतं आहे, नूडल्स करून ठेवलेले आहे. तिकडचं थोडं काम आवरलं, हर्षू आला की मग दोघे मिळून नाश्ता करू. आणि नंतर लक्षात आलं की पप्पांना बटाटे चालतात, काही प्रॉब्लेम नाही, बटाटे आवडतातही त्यांना. आणि मुलांना वगैरे जरा बरं पडेल. मुलांना म्हणायला गेलं तर आशू गेलेला आहे गावी, हर्षू देखील आत्ता गावीच आहे. हा व्हिडिओ मी ज्यावेळेस एडिट करते तेव्हा, तर हा परवाचा व्हिडिओ आहे. तर बटाट्याची सालं काढून मोठे मोठे तुकडे करून यामध्येच घालते. तर वरवर असे बटाटे घातले तर ते काय त्यामध्ये जास्त तिखटपणा येणार नाही. आणि मग मम्मीला तेच बोलले की पप्पांना आता ते बटाटे काढून दिले तरीही चालतील. तर कितीही म्हटलं, कितीही पथ्य असेल तर प्रत्येकाला म्हणजे इच्छा होत असते, काहीतरी आवडीचे पदार्थ असतात. तरी पप्पा सगळ्या सांगितलेल्या गोष्टी फॉलो करतात, अजिबात हट्टपणा करत नाहीत. आणि देवाच्या नावाला धन्यवाद की देवाने त्यांना खरंच उत्तम आरोग्य दिलेलं आहे. आणि काल तुम्ही बऱ्याच जणांनी बरोबर गेस केलेला आहे, तर पप्पांची किमोथेरपी सुरू आहे आणि रेडिएशन्स पण सुरू आहेत. तर आता गेले 11 दिवस झाले, 11 रेडिएशन्स झाले. असं टेन्शन आलेलं की काय होतंय काय नाही, कारण जी डॉक्टरांनी लक्षणं सांगितलेली, डॉक्टर देखील रोज विचारतात तुम्हाला काही त्रास होतो का, तर ते नाही म्हणतात. आणि हा खरंच म्हणजे देवाची आमच्यावर असलेली कृपा आहे. तर जिथे मेडिकल सायन्स थकतं तिथे परमेश्वराचा चमत्कार सुरू होतो. 10 वर्षापूर्वी देखील आमच्या जीवनामध्ये इतका मोठा अनुभव आलेला आहे, इतकी मोठी साक्ष आमच्या जीवनामध्ये झालेली आहे. तर मी जसं सांगितलं, एक वेळ काढून 10 वर्षापूर्वीची कंडिशन, आत्ताची कंडिशन, आमच्या लाईफमध्ये ज्या होणाऱ्या घडामोडी आहेत त्या नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. तर डॉक्टर, मेडिकल याच्याविरुद्ध काही परमेश्वर नाही आहे. तर पालकचं धुतलेलं पाणी मी झाडांना घालते, पाणी वेस्ट करायचं नाही. दूध तापवून झालेलं आहे, चहा झालेला आहे. तर मम्मीला बिनसाखरेचा चहा रोजच्याप्रमाणे काढून त्यामध्ये साखर घातली आहे. तर देवाने जे आरोग्य दिलेलं आहे त्याची आपण देखील काळजी घेतली पाहिजे. देव सांभाळतोय म्हणून कसंही काही वागून चालत नाही. त्यामुळे जरी आजार आले, जरी अडचणी असल्या तरी त्यातनं परमेश्वर सांभाळत असतो. तर थोडं वाफवून झाल्यानंतर वांगी आणि बटाटा त्यामध्ये जे सारण होतं म्हणजे मसाला, त्यामध्येच थोडं पाणी घालून पाणी घातलेलं आहे. कारलं धुवून कारलं चिरते.
तर परमेश्वर सांभाळतो म्हणजे आपल्या जीवनात संकट येणार नाहीत असं नाही, तर काही परीक्षा असतात, त्यांना सामोरं जावं लागतं. संकटं येतात पण तोच त्यातून सांभाळतो आणि बाहेर काढतो. दूध तापवून झालेलं आहे. तर ब्रोकली मी पप्पांना फ्राय करणार होते, पण पप्पा बोलले की आज नको, मला संध्याकाळी करून दे. तर सकाळी आणि संध्याकाळी काहीतरी वेगवेगळं असं असतं. तर आता त्यांना भेंडीची भाजी बनवलेली आहे, पालकचं डाळ पालक आहे आणि भाजीतलं म्हटलं त्यांना हवा असेल तर बटाटा द्यायचा. दुसऱ्या दिवशीची तयारी म्हणजे मटकीची मोडं देखील तयार करून ठेवलेली आहेत. इकडे कारली छान फ्राय करून घेते. तर कारल्यामध्ये अजिबात मी मीठ वगैरे घालत नाही, नुसतीच अशी उलती पलती म्हणतो आम्ही, तशीच फक्त परतायची. तर आता अर्धा स्वयंपाक झालेला आहे, अर्धी कामं झालेली आहेत. आशू आणि हर्षू आणि मी नाश्ता करून घेतो, नंतर भांडी वगैरे घासून बाकीच्या गोष्टी आवरेन. तर आयुष्य हे असंच आहे, तर जे जसं आहे त्यातनं जगण्याचा प्रयत्न करायचा. कधी कधी काही आयुष्याचे म्हणजे जी लाईफस्टाईल असते त्याची सवय लागते, त्यामुळे नाही ते बदलण्याचा किंवा आपल्या माइंडमध्ये ते आपण सेट करायचं की नाही आपल्याला हे सगळं बदलायचं आहे. तर ओटा लगच्या लगेच पुसून घेते. तर मगाशी इतका पसारा होता, आता जसे जेवणाचे पदार्थ बनत जातील तसा पसारा कमी झालेला आहे. आणि म्हणून मी म्हटलं आता मी जितकी मेहनत करते, जितकं स्ट्रगल आहे त्याचं परमेश्वर प्रतिफळ देणार. तर निस्वार्थीपणाने आपण जर एखादं काम केलं तर त्याचं फळ हे भेटत असतं. आणि आज आम्ही जिवंत आहोत ही केवळ देवाची दया आणि कृपा आहे. त्या येशूच्या नावाला धन्यवाद. म्हणून मी म्हटलं हे तुम्ही जे बघताय ते फक्त 40% आहे. 60% जे आमचं आयुष्य आहे आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही प्रायव्हसी असते. तर सगळ्याच गोष्टी आपण सांगू नाही शकत. योग्य वेळी येईल त्यावेळेस एक एक गोष्टी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर सुरी भेटत नव्हती, ती शोधत होते. भेंडी धुवून निथळून घेतलेली आहे आणि किचन टॉवेलने ती पुसून घेतलेली आहे. तर भेंडीचा मागचा पुढचा भाग काढायचा आणि सगळी एकत्रच घेतली आहे, कारण काय जास्त प्रमाणात नाही आहे. तर कीड आहे की नाही बघून बघून चिरते. तर हे माझ्या अंगवळणी पडलेलं आहे, पटापटा सगळ्या गोष्टी जमतात, त्यामुळे एवढं टेन्शन वाटत नाही. आणि एकानंतर एक जर करत बसलं तर दिवसभर मग स्वयंपाकच करत बसायला पाहिजे, त्यामुळे एकाच वेळेस अनेक कामं करायची सवय आहे. तर इकडे एकच शिट्टी दिलेली आहे फक्त वांग्याला. तर कुकरमध्ये अशी भरली वांगी किंवा भरला कोणताही पदार्थ करत असाल तर जास्त शिट्ट्या द्यायचे नाहीत. एक शिट्टी भरत आली तर लगेच बंद करायचं, म्हणजे परफेक्ट वांगी होतात. या कढईमध्ये भेंडी भाजून घेते, कारले देखील भाजून झालेले आहेत आणि आमटीसाठी तो टोप ठेवलेला आहे.
तर चहा गाळून झालं तर चहाच्या भांड्यामध्ये पाणी घालायचं नाही, ते चिकट होतं ते आणि मग घासताना प्रॉब्लेम होतो. तर चहा पावडर वगैरे बाजूला काढून ठेवली, ती कामं झाली. तर कुकरमध्ये थोडीशीच तूरडाळ आणि जास्त मूगडाळ असं प्रमाण घेते. तर तूरडाळ शक्यतो आम्ही खूप कमी प्रमाणात वापरतो, पण आमटीला खरी चव येते ती तूरडाळीमुळेच. थोडीशी डाळ घातलेली आहे. इकडे भेंडी भाजते चांगली. तर करायला ताप होतोय म्हणून स्वयंपाक करणं बंद करता येत नाही, आरोग्य महत्त्वाचं. आणि सकाळी सगळ्या गोष्टी होतात पटापटापटा. आणि सकाळी स्वयंपाक करून गेलं मग दुपारी मला टेन्शन येत नाही. मग आमच्यासाठी काही तोंडी लावण असेल किंवा काही इच्छा झाली मग दुपारी उशिरा केलं तरी काही प्रॉब्लेम नाही. पप्पांना बरोबर 1 वाजता जेवण द्यायचं असतं, कारण रेडिएशनचे सेटिंग सकाळी असतात. मग ते 11:30-12च्या दरम्यान येतात. मग आल्यानंतर थोडा आराम करून मग जेवण वगैरे त्यांना थोडं म्हणजे वेळ घालवता येतो. तर पालक चिरून घेतलेला आहे, डाळ धुवून घेतलेली आहे, यामध्ये टोमॅटो टाकते, पाणी आणि मीठ टाकून 1-3 शिट्ट्या करून घेणार. तर सतत धावपळ करणारे आणि मदत करणारे पप्पा तर सध्या घरी आहेत, तर त्यांचा देखील जीव वर खाली होतो. म्हटलं छान आहे ना, परमेश्वर तुम्हाला सुख देतोय आणि घरी बसण्याचा अनुभव दिलेला आहे. घरी बसा, छान वेळ मिळतो, त्यामध्ये प्रार्थना करा, मम्मी आणि तुम्ही एकत्र टाईम घालवा, हे आम्ही त्यांना सांगत असतो. कारण त्यांनी खूप कष्ट केलेलं आहे. प्रत्येकच आईवडील खूप कष्ट करतात, पण जी राबणूक त्यांनी केलेली आहे. आणि आता मेडिकलमध्ये पण बरेच लोकं येतात, पप्पा मम्मींना विचारतात आणि प्रत्येकाच्या तोंडात एकच असतं की नाही त्यांच्यासारखी कष्टाळू लोकं बघितली नाहीत, खूप राबलेत, खूप राबलेत. आणि त्याचंच कुठेतरी फळ आहे की आम्ही या लेवलला आतापर्यंत आहोत. तर कुकरला तिकडे डाळ पालक शिजते, इकडे भेंडी भाजून झालेली आहे. अगदी थोडंसं तेल घालते, त्यामध्ये कांदा परतून घेणार आहे. तर मिरची मसाला काहीही न घालता झटपट अशी सिंपल भेंडीची भाजी बनवते पप्पांना. आणि खरंच त्यांच्या कष्टाचं कुठेतरी हे फळ आहे की आज इतक्या मोठ्या डेंजर आजारामध्ये देखील ते स्थिर आहेत. थोडीशी हळद घालते. हळदीमध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असतात, त्यामुळे शक्यतो हळदीचा वापर करायचा. आणि आपलं जे इंडियन बेसवर जेवण जे असतं त्यामध्ये मसाल्याचे पदार्थ वगैरे वापरले जातात, ते आरोग्याला खरंच खूप चांगले आहेत. थोडंसं मीठ घालते, परतून घेते.
तर कॅन्सरसारख्या आजारावर मात करण्यासाठी परमेश्वराने खरंच सहाय्य केलेलं आहे. भेंडी थोडीशी झाकून ठेवते जेणेकरून ती छान सॉफ्ट होईल. आणि आता जे डाळ पालकला फोडणी टाकायचे त्यासाठी लसूण सोलून घेते. म्हणायला गेलं कॅन्सर हा एकट्याचा आजार, पण तो संपूर्ण घरादाराला काय म्हणतात त्याला लागण झाल्यासारखी होते. पण देवाने आम्हाला छान ठेवलेलं आहे आणि काहीच वाटलं नाही. खरंच मी सांगते, एवढी डेंजर स्थिती होती, काय करायचं, पैशांचं काय करायचं, कसं त्या गोष्टीला फेस करायचं. तर परमेश्वराने प्रत्येक गोष्टीमध्ये पुरवठा केला आणि जवळपास एक महिना झालेला आहे आज बरोबर. तर गेल्या महिन्याच्या 11 तारखेला पप्पांचं ऑपरेशन झालं आणि एक खरंच ती परीक्षा होती आणि देवाने सांभाळलं. वेळ कशी गेली समजलं नाही. तर नॉनस्टिक भांड्यांमध्ये जेवण करायला हरकत नाही, पण जेवण केल्यानंतर त्यामध्ये तसंच न ठेवता ते काढून ठेवायचं. म्हणून मी भेंडीची भाजी स्टीलच्या छोट्या कढईमध्ये काढून ठेवलेली आहे आणि कारलं देखील एका वाटीमध्ये काढून ठेवलेलं आहे. म्हणजे सगळी भांडी घाण होत नाहीत, भांडी घासून जाता येतील. तर या टोपामध्ये पाणी ठेवते भातासाठी. तर भात देखील आम्ही डायरेक्ट कुकरला न करता असा पाणी गाळून करतो कोकणी पद्धतीने. लसूण मी नेहमी चिरून मग ठेचते, नाहीतर काय होतं ना की खूप मोठ्या मोठ्या अशा पातळ्या त्या तरंगतात वरती, अशा मग इच्छा होत नाही. त्यामुळे लसूण छान असा बारीक चिरून मग ठेचून घेते. तर स्वयंपाक करत करत मी ओटा देखील आवरते. जी ती कामं ज्या त्या वेळेस केले तर कमी ताप पडतो. तर मला मेडिकलला जाण्यापूर्वी नाश्ता, जेवण, कपडे, भांडी आणि सगळ्या गोष्टी आवरून जावं लागतं. मम्मी तिच्यापरीने होईल तितकी मदत करते आणि दीदी आणि लोणू देखील असतात. पण जी माझी कामं आहेत ती मला करून जावीच लागतात. तर लगेचच भांडी घासून घेते, कारण नाश्ता जेवण करता करता जी भांडी पडली होती ती मग दुपारपर्यंत ठेवत नाही. तर हे बघा, भांडी घासून झालेली आहेत, पाणी उकळले, पाण्यामध्ये मीठ घालते आणि तांदूळ धुवून घालते. या पद्धतीने ज्यावेळेस भात करतो ना तो पटकन खराबही होत नाही आणि त्यातलं स्टार्च निघून जातं, त्यामुळे ब्लोटिंगची म्हणजे पोट फुगण्याची वगैरे समस्या होत नाही. मग मम्मी असेल, पप्पा असेल किंवा आम्ही कोणीही असो, मनसोक्त भात खाऊ शकतो. तर पप्पांना शक्यतो एका वेळेस भात आणि मग एका वेळेस भाकरी असं डाएट ठेवलेलं आहे त्यांचं. तर बघता बघता स्वयंपाक झालेला आहे. हे बघा, भात झालेला आहे, वांग्याची भाजी, कारलं, भेंडी, पप्पांसाठी फिक्की dalpalak, आमच्यासाठी तिखट dalpalak. इकडे मटकीची मोडी यायला ठेवलेली आहे, शेंगदाणे भाजून ठेवलेले आहेत, भांड्याचा पसारा घासलेला आहे. आता मी माझी तयारी करते आणि मेडिकलला जाते.
आशा आहे माझे व्लॉग्स तुम्हाला आवडत असतील, विचार आवडत असतील. तुमचे छान सहकार्याबद्दल मनापासून धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या ब्लॉगसह. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त खा. माझे नवे जुने आदले मधले सगळे व्हिडिओ बघत राहा. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all. Bye bye.